हां, तर मित्रांनो, हे बघा, मस्तपैकी थोडं थोडं ब्राऊन आता.
तर बघा मित्रांनो, मस्तपैकी याला टेक्स्चर यायला चालू. पनीरची आपली पूर्ण ग्रेव्ही अशी रेडी झाली. आणि हे कुकर बाबा, पनीरची भाजी ती मी माझ्या स्टाईलमध्ये आज. मग कस काय काय चाललंय आज?
काही नाही, आज आज आम्हाला मस्त यांच्या हातची भाजी खायची, यांनी बनवलेली.
हो, तर आजचा मस्त संडे आहे. संडेचा ब्लॉग आपला उद्या येणार आहे मित्रांनो. आज आपला शूट होईल ब्लॉग.
आज आहे संडे आणि आमची शाहू जाऊन आलेली आहे क्लासला.
हम्म
नाश्ता वगैरे पण झालेला आहे आणि उपमा बनवला होता मी नाश्त्यामध्ये.
हम्म हम्म
आणि आम्ही थोडंसं बाहेर पण गेलो होतो. कशासाठी ते तर मी आत्ताच तुम्हाला नाही सांगणार, एक दोन दिवसात तुम्हाला कळूनच जाईल.
हम्म हो.
आणि तिथून आल्यानंतर आता आम्ही असं ठरवलेलं आहे की आज हे भाजी बनवणार आहे.
हम्म हम्म
आणि चला तर मग आता यांची रेसिपी हे शेअर करतील, ते बनवतील आणि मी तुम्हाला दाखवेन.
हम्म तर मित्रांनो, विषय काय झाला की श्रावूला मी बाहेर तिच्या क्लासवरून घेऊन यायला गेलो आणि आज काय झालं, आज आमच्या श्रावूचा लेवल टूचा रिझल्ट होता आणि लेवल टूचा रिझल्ट आज श्रावूचा लागलेला आहे.
हा शाहू दाखव तुला काय भेटले.
आणि श्रावूला नाही का त्याच्यामध्ये म्हणजे शंभरपैकी शंभर मार्क पडले मित्रांनो, म्हणजे ती क्लासमध्ये फर्स्टला आहे तिच्या.
हा,
त्यामुळे आज तिला एक छोटंसं बक्षीस पण मिळालं तिच्या मॅडमकडनं. आणि हे बघा, हा छोटा पेन तिला बक्षीस मिळालेला आहे.
बक्षीस केवढंही असो ते मिळाला की तो आनंद वेगळाच असतो.
आणि आता तिला hundred out of hundred mark पडले, त्यामुळे ती जाम खुश होती. त्या हे बघा, अबॅकसचा आहे. तर श्रावूला खूप पनीरची भाजी आवडते, तर आज आपण पनीरची भाजी ते पण मी बनवतो. जेव्हा जेव्हा मी बनवतो तेव्हा तेव्हा सब ये सब उंगलियां चाटते रहते आहेत, फिनिश होऊन जातं मित्रांनो.
हा,
तर चला आता मी तर आपला मागचा ब्लॉग आला होता, मस्तपैकी मी मटका खिचडी बनवली होती.
क्रेडिट क्रेडिट खूप खातात, खूप खातात क्रेडिट.
आज मी पनीरची भाजी बनवणार आहे.
हा, आणि हे बऱ्याच दिवसांनी बनवत आहेत, कारण की हे सारखं सारखं काय बनवत नाहीत, खूप दिवसांनी.
हां, तर चला मग आता आता जस्ट गप्पा गोष्टी काय जास्त नाही, आपण बनवता बनवता आपण गप्पा गोष्टी मारूया.
हो,
चला तर मित्रांनो, आता आपल्याला पनीरची भाजी बनवायची आहे, ती पण माझ्या स्टाईलमध्ये. तर आम्ही मग अशी एक पाव पनीर आणलेला आहे, ती इथे ठेवलेलं आहे आपण. आणि हे तीन असे मोठे मोठे कांदे नाही का,
मीडियम साईजचे आहेत.
हा मीडियम साईजचा कांद्याचे भाव खूप वाढलेले आहेत. आणि तीन कांदे घेतलेले आहेत आपण, हे दोन टोमॅटो घेतलेले आहेत.
दोन टोमॅटो.
हा लसूण जो आहे तो लसूण आपला एकदम गावरान गावाकडचा आहे. आता हे सर्व घेतलेलं आहे आपण. आता आपण काय करणार आहे, त्याच्यानंतर कांदे आता मस्तपैकी चॉप करून घेणार आहेत. हा टोमॅटो पण चॉप करणार आहे, त्यावर त्याला मस्तपैकी तव्यावर थोडंसं फ्राय करायचं आहे आपल्याला. फ्राय केल्यानंतर त्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि मग त्याची ग्रेव्ही बनवायची आपल्याला. ती सर्व आता कटिंग चॉपिंगचं काम आता बायको करणार आहे, ठीक आहे, ते मी नाही करत. बाकीचं सगळं तोपर्यंत मी आपल्याला हे पनीर नाही का, पनीरसुद्धा आपल्याला पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे मित्रांनो. याचे स्लायसेस बनवायचे मस्तपैकी.
आणि तुम्हाला मी पाठीमागं तू काही ब्लॉग मध्ये तुम्ही पाहिलंच असेल की पाठीमागं महुरीचं झाड होतं ते, तर त्याची ही महुरी आहे.
हे बघा मस्तपैकी अर अर्धी वाटी अर्धी वाटी मोहरी म्हणजे बरेच दिवस जाईल आपल्याला, एखादा महिना तरी जाईल.
अर्धी वाटी, अर्धी, हो हो बरीच आहे महुरी. तर ही अशी महुरी मी तयार केली.
एक कांदा कांदा हवा भाजीला. भाजीला फोडणी हं, तेवढा राहू दे.
हा
तर मित्रांनो आता हा आपला तवा घेतलेला आहे आणि या तव्यावरती आता थोडंसं तेल टाकलंय आणि हा जो कांदा होता कट केलेला आपण, तो कांदा आपण आता याच्यावरती टाकूया, नाही का.
कांदा, आमची मज्जा आहे रे बाबा.
हो,
आम्हाला
तर या कांद्याला थोडंसं आता आपण फ्राय करून घेऊया.
बाहेरचं वातावरण बघा, असं ढगाळ ढगाळ वातावरण झालेलं आहे, ऊन नाहीये बिलकुल आणि आभाळ आलेलं आहे.
हां, तर मित्रांनो हे बघा मस्तपैकी थोडा थोडा ब्राऊन आता आपला कांदा होत आहे. आणि त्यामध्ये नाही का हा लसणाच्या पाकळ्या होत्या त्या पण मी आता टाकून देतो.
हं,
या पण आपण फ्राय करू आणि नंतर हे सर्व मिक्सरमधून काढायचं आहे आपल्याला.
हां.
तर कांदा मस्तपैकी यावरती फ्राय होत आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो पण टाकून देतो, ठीक आहे. मस्त आता टोमॅटो आणि हे दोन्ही पण आपण फ्राय करून घेऊया.
ओके,
तर आणि यामध्ये थोडंसं मीठ पण टाकतो, कारण आपण याच्यात टोमॅटो टाकलेले आहे. तर
आता मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो भाजत आहे आणि सर बनवत आहेत, आज शेफ बनवत आहेत भाजी.
काय काही हो कौन सर, यहाँ पे कोई सर फिर नहीं है.
<laughs> No, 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 no.
यो हो.
अरे रे रे, आता काय तुम्ही काय हे शेफ, खरंच शेफ म्हणलं तर काय खरंच शेफ झाल्यासारखं वाटेल की काय? हा, सगळं सगळं सांडून जाईल. हे बघा.
तर मस्तपैकी फ्राय झालेला आहे. आता याला मस्तपैकी आता आपण थंड होऊ देऊया. तर मित्रांनो या तवे छोटासा जो पॅन आहे आपला, त्या पॅनमध्ये आपण असं तेल टाकून घेतलेले आणि हे जे पनीर आहे ना, हे पनीर आपल्याला आता फ्राय करायचे. तर याचे मी असे छोटे छोटे चॉप्स तयार करून घेतो,
हम्म.
कारण आपल्याला हे पण फ्राय करायचे आहे.
जरा मोठमोठेच ठेवतो आता हे. आणि त्यानंतर आपण त्याला अजून बारीक करूया. ठीक आहे. हो, फ्राय झाल्यानंतर करता येईल ना. हं. चला, बंद करते. आणि नंतर त्यामध्ये
आणि आणि यावर आता आपण हे पनीर जे आहे ते आपण पनीर याच्यावर आता ठेवूया.
किती छान दिसतंय बघा हे. झाल्यानंतर समजेल आता. किती वेळ त्याला फ्राय करायचं?
एक साधारणतः एक दहा मिनटं तरी लागतील बघा मित्रांनो व्यवस्थितरित्या फ्राय व्हायला.
दहा मिनिट.
तर बघा मित्रांनो, मस्तपैकी याला टेक्स्चर यायला चालू झालंय. एक साईड आता मी हे केली त्याला आणि आता दुसरी साईड पण करून घेतो मित्रांनो, नाही का.
फ्राय केलेली आहे त्यांनी. हळूहळू शेफ.
तर मित्रांनो बघा, मस्तपैकी टेक्स्चर आलंय सगळ्या पनीरवरती, नाही का. आपण मस्तपैकी फ्राय केलेलं आहे, तुम्हाला छान आहे असं मस्त दिसेल आता. तर आता चला पुढची तयारी करूया आपण. तोपर्यंत आपण काय केलंय, ही जी ग्रेव्ही होती ती ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. एकदा आपली स्टीलची कढई तयार आहे आणि आता याला मी थोडंसं बाहेर बाजूला ठेवतो इकडे, आणि स्टीलची कढई इथं वर आलेली आहे मित्रांनो. आणि मला पटापट सर्व करायचं आहे कारण शाहूला लागली भूक.
हे बघा, तेल टाकून घेतलेलं आहे.
तेल आता मित्रांनो एक पळी टाकलंय आणि मला वाटतं अजून एक
हे एक चम्मचनी काहीच त्या पळीनं काहीच नाही होणार.
आणि अजून एक दुसरी पळी गेली आहे. मला वाटतं तिसऱ्या पळीची आज कसं जास्त
ग्रेव्ही भाजायची म्हटलं की त्याला तेल लागतेच.
हां, तर हे आता तीन चम्मच, तीन म्हणजे छोटेवाले चम्मच टाकले आपण याच्यात.
हम्म.
तेल आता मस्तपैकी थोडंसं आता गरम होऊ देऊ, मग आपल्याला मोहरीचा तडका द्यायचा याला, नाही का.
येस.
इकडे हे सर्व मसाले आपण टाकले बघा, याच्यामध्ये लाल तिखट आहे, हळद आहे, काश्मीरी लाल मिर्च आहे, धनेपूड आहे आणि थोडी जिरेपूड पण घेतली आपण.
हो. हम्म.
हे सगळे इथं तयार करून घे ठेवलं आहे.
हम्म.
आता तेल थोडंसं तापलं का मग याच्यामध्ये आपण जिरे आपलं हे मोहरी टाकू आणि जिरं टाकू, हे करू आणि मग ग्रेव्ही टाकू त्यामध्ये. हे कांद्याचे थोडे थोडे स्लायसेस पण आपण हे केले आहे, तर हे पण आपल्याला नंतर ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहे मित्रांनो.
हम्म.
तर चला मग बंद कर.
स्टार्ट.
तर तेल आता मस्तपैकी मित्रांनो गरम झालेलं आहे बघा, मस्त मोहरीची मोहरी तडतडली आता.
तडतडली हा.
दिसेल तुम्हाला तडतड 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 तडतड.
येस. आता
थोडं जिरं टाकतो याच्यामध्ये
हा
आणि आता जिऱ्यानंतर ही जी आपण पेस्ट तयार केली होती मित्रांनो,
हळूच टाका, हळूच. टाका टाका.
त्याच्यात येत कसं आता.
समज मी एकजीव करून घ्या. जरी ते बनवत असतील तरी मी त्यांना हेल्प करत असते.
तर बघा मित्रांनो, हा कसे कधी मधी तयार करतो त्याच्यामुळे हे असं प्रॉब्लेम होते जरा जरा.
मग ते नेहमी करायला पाहिजे ना.
हो, आता बायकोनं आपल्याला लावलंच आहे कामाला,
काय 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 म्हणताय?
मग काय. तेल जास्त गरम झालं होतं त्यामुळे काय झालं, सगळं तरतर तरतर ते उडालं एकदम.
उडालं. हा, आता ही ग्रेव्ही
आता याला मस्तपैकी आपण थोडंसं फ्राय होऊ द्या याला.
काय
तर आता आपण याच्यामध्ये हे जे स्लायसेस आपण केले, कांदा आणि शिमला मिरची दोन्हीचे पण आपण स्लायसेस बनवलेत, ते पण आपण याच्यामध्ये टाकूया.
शिमला मिरची. हा ओके,
तर मित्रांनो, जोपर्यंत आपली इकडे ग्रेव्ही हे होत आहे ना, तर तोपर्यंत
भाजी तयार तयार. मी बनवते जिरा राईस. पोळ्या वगैरे करून झालेल्या आहेत आणि आता मी पटकन करणार आहे जिरा राईस. आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे. कुकरमध्ये मी सुरुवातीला तेल टाकून घेतलेलं आहे आणि बघू शकता त्यामध्ये मी नंतर टाक जिरे भरपूर प्रमाणात टाकायचे आहेत. आणि हा आपला नवीन कुकर बरं का, छोटावाला, सगळ्यात छोटी साईज,
आणि मित्रांनो काय होतंय, स्टीलची कढई असल्यामुळं काय ग्रेव्ही खाली
लगेच चिकटते.
हे लागण्याची खूप शक्यता असते भाजी नाही का, त्यामुळे तिला थोड्या थोड्या वेळानंतर असं आपल्याला स्टर करणं खूप गरजेचं आहे. ते चालू आहे. इकडे आता जिरा राईस होत आहे, जिरं टाकलंय मस्तपैकी
आणि हा यामध्ये मी टाकले जिरे आणि त्यामध्ये टाकायचं पाणी.
पाणी, हे बघा. तर मित्रांनो ग्रेव्ही मस्त हे तयार होत आहे आपली. याच्यामध्ये आपण हे जे मसाले टाकले होते ते आपण मसाले टाकून देऊया आता. तर बघा मित्रांनो मस्तपैकी
हे बघा,
तर मसाले वगैरे टाकले आपण याच्यामध्ये आणि आता थोडं अजून याला आपण फ्राय होऊ देऊया. हे बघा. आणि मित्रांनो आपल्या चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं याच्यामध्ये. तर मिठाचा डब्बा आता शोधावा लागेल मला. हा भेटला. काय होतंय,
हे कसं किचन मध्ये जास्तीत जास्त नसतात ना, त्यामुळे त्यामुळे यांना सगळ्या गोष्टी शोधाव्या लागतात.
तर मीठ आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकला आपण याच्यामध्ये.
आणि आता याला अजून चांगलं मस्त मिक्स करून घेतो, कारण ही स्टीलची कढई असल्यामुळे जरा खाली चिपकत आहे.
नेहमी नेहमी त्याला स्टर करावं लागतं.
तुम्हाला वाटेल की खूपच स्टर करताय
नाही नाही,
नाही का? आणि तुम्ही पाहू शकता आता, पाहू शकता हा आपला पेटंटवाला डायलॉग आहे.
छान दिसते एकदम.
थोडं थोडं याला मस्तपैकी आता
पाहू शकता नाही, बघू शकता.
हां तर हां पाहू शकता म्हणजे बघू शकता वाल्याचा भाऊ आहे.
हम्म.
तर याला मस्तपैकी आता तेल हळूहळू हळूहळू सुटायला लागलं आहे. आणि इकडे याला पण उकळी फुटली जिरा राईसला, तर ते पण टाकावं लागेल मला याच्यामध्येच, कारण आता
जिरा राईस तांदूळ धुवून घेतलेले आहेत मी. <laughs> मी
बायकोनं घेतले हातामध्ये स्टिक मोबाईलची, त्यामुळे बघा आम्हाला काय काय शिकवलं बायकोनी, नाही का. आता भात पण हे करायला कुकर लावायला पण शिकलोय बघा.
तुम्हाला अगोदरच येते बरं का या गोष्टी, तुम्हाला अगोदरच येतात.
नाही अगोदर येत असतील पण आता त्या मध्ये मध्ये विसरल्या होत्या ना,
मग मग मी तुम्हाला शिकवलंय का आता काय? हे तुम्हाला अगोदरच येते ना. हा,
कारण ऑलरेडी आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले असल्यामुळे आपण थोडंसंच घेतलं याच्यामध्ये.
यामध्ये पाणी टाकून घेतलंय.
त्यामध्ये पाणी टाकलंय मस्तपैकी
मम्मी कधी आणि आता इथं आलेली आहे श्राऊ.
आणि आपण यामध्ये आता पाणी मिक्स करूया मित्रांनो.
हा,
बंद कर. का पनीरची आपली पूर्ण ग्रेव्ही अशी रेडी झालेली आहे आणि यामध्ये आता मस्त मस्त हिरवीगार अशी कोथिंबीरी, कोरिएंडर,
कोथिंबीर. तुम्हाला लवकरच आम्ही कोथिंबीर वडीचा पण व्हिडिओ नक्कीच दाखवू, त्याची पण रेसिपी.
हो कोथिंबीर वडीची एक रेसिपी आहे,
हा,
ती बायकोची रेसिपी आहे आपल्या, तिने हे केलेली आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला काही. आणि मित्रांनो तुम्हाला मुंगूस दाखवू का मी? मुंगूस ते बघा, दिसला का तुम्हाला मुंगूस? हे बघा मुंगूस, मुंगूस पण दाखवला बघा तुम्हाला. हे जे आमच्या पाठीमागे जी जागा आहे ना, त्या जागेमध्ये बघा हे असे मुंगूस वगैरे येतात इकडे, साप पण निघतात इकडे.
<laughs> महत्वाची महत्वाची बातमी नाही, खरंच भारी
मुंगूस हे बघा मस्तपैकी आता
भारी, एकदम भारी.
हा इकडे हे सुरू आहे आणि इकडे कुकर बाबा नवीनवाला आपला, आता त्याची शिट्टी होणार आहे. वन टू थ्री आणि हे कुकर बाबा. तर आता मस्तपैकी याच्यामध्ये बघा हे आपण जे फ्राईड केलेले जे पनीर होते ते पनीरचे आपण स्लाइसेस याच्यामध्ये टाकले मित्रांनो.
मी एक जीव करते. चला आता चला आता जेवून घेऊया पटकन.
तर बघा मित्रांनो, पनीरची भाजी ती मी माझ्या स्टाईलमध्ये आज एकदम रेडी झालेली आहे. मस्त उकळी फुटली आहे. सर्वजण आता एकदम रेडी आहे जेवण करायला. आणि आता हे उकळती मस्तपैकी उकळून शिजलेली आहे भाजी. आता हे आम्ही सरळ आमच्या हॉलमध्ये घेऊन जातोय, कारण आता सगळ्यांना लागली आहे भूक, खूप भूक लागली आहे, कारण वेळ झाला आहे, संडे आहे. तर मित्रांनो बघा, मस्तपैकी जेवणाचे ताटं रेडी होत आहेत. आमची नेहमीप्रमाणे पण पंगत या ठिकाणी बसलेली आहे. मी स्टार्टिंगला, मध्ये श्रावणी आणि पलीकड बायको. आणि मस्तपैकी पनीरचे भाजी, चपाती, जिरा राईस, आज मजा आहे आमची. आणि सोबत मला वाटते श्रीखंड पण आहे. तर आता ice cream, श्रीखंडची ice cream झाली.
Ice cream ice cream
असा एकंदरीत आमचा आता संडेचं दुपारचं जेवण मित्रांनो होत आहे. आणि हे जेवण झाल्यानंतर मग आपण भेटूया, बघूया नंतर.
आणि आम्ही हॉरर पिक्चर पण लावला.
हां, आणि श्रावणीच्या डिमांडवरती जेवण कर, मला भीती वाटायली.
जेवण करत करत आता आम- आमचं चालू आहे.
हॉरर पिक्चर, हा हॉरर पिक्चर लावलेला आहे. भयानक असं खूप आभाळ आलेलं आहे बघा, पाठीमागे दाखवतो तुम्हाला. आणि भयानक वारा सुटलेला आहे, भयानक तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ते आपल्या घराच्या पाठीमागचा सीन आहे, तुम्हाला दाखवतो मी. भयानक वारा सुटलाय, आभाळ किती आले बघा, मेघ किती दाटून आलेले आहेत, खूप खतरनाक.
हे बघा, हे हे दोघही चाललेत.
ये
आता कुठं चालले?
सायकल.
काय काय
हा, सायकलिंग करायला लागलेत. आणि इथंच, आणि बघा सेम सेम सायकली आणि दोघही.
बरं झालं.
हा, आणि बघा आता चला तुम्हाला दाखवते, चला
चलो अभी हम जाते हैं. डिंग डिंग डिंग.
Bye bye.
Bye bye. चाललेत दोघं पण.